Jungle.
विडी कामगारांच्या पाठिंब्यामुळेच मी तीन वेळा आमदार झाले, असे म्हणत सोलापूर शहर काँग्रेस विडी व यंत्रमाग सेल कार्यालयाचा शुभारंभ आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झाला. सोलापूर शहर विडी व यंत्रमाग सेलच्या अध्यक्षपदी लक्ष्मीनारायण दासरी यांची निवड करण्यात आली. जुना अक्कलकोट रोड, गांधीनगर येथे त्यांच्या कार्यालयाचा शुभारंभ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते, तर शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता वर्षा काळे, विजयश्री गायकवाड, उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा, उद्योगपती अशोक जैन, परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला, शिवाभाऊ गायकवाड यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी आपले विचार व्यक्त करताना आमदार प्रणिती शिंदे.
हा कार्यक्रम घेतला ते आमच्या पक्षाचे बीडी कामगार आणि महिला कामगार आणि यंत्रमाग सेलचे अध्यक्ष लक्ष्मीनारायण दासरी, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते, शुभाकांक्षालू त्यांना देते. आणि त्यांनी खूप महत्वाची गोष्ट महत्वाची गोष्ट आज केली त्यांनी, म्हणजे खरटमल साहेबांना ह्या कार्यक्रमाला बोलवलं आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काळे मॅडम आणि गायकवाड ताईंना बोलवलं, कारण राजकीय चळवळीसोबत सामाजिक चळवळ पण तेवढीच महत्वाची आहे. काळे मॅडम ज्या पद्धतीत बोलल्या की आम्ही सगळे राजकारणात राजकारणाकडे समाजकार्य आहे ह्याच दृष्टिकोनाने बघत असतो, त्या देखील त्यांचा वारसा काँग्रेसचा आहे, त्यांच्या रक्तात काँग्रेस आहे, पण त्यांना समाजकार्याच्या माध्यमातून त्यांना नाव त्यांनी कमवलं. ज्या पद्धतीत त्या महिलांसाठी लढल्या आणि संघर्ष केल्या, आपला संघर्ष पण तसाच आहे, आमच्या पण बीडी कामगार महिला आहेत आणि त्यांच्यामुळे आमचं जे पूर्व भाग आहे त्याच्यात प्रत्येक घरात जर चूल पेटत असेल तर ती बीडी कामगारां महिलांमुळे आज पेटते. हा जो समाज आहे काळी समाज, त्याच्यामध्ये महिलांना खूप आदर, महिलांचा आदर केला जातो. आणि जसं तुम तिथे आहे ती जी यंत्रणा आहे तशीच ही इथे पण महिला सर्व सर्व आहेत आणि त्यांच्यामुळे घर चालत असताना त्यांच्या त्यांच्यावर घराची जबाबदारी असते. आणि म्हणून ही चळवळ जी आहे, कारण का त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांची मेंटल हेल्थ किंवा मेंटल स्टेट, मला असं वाटतं ज्या ज्या महिला जगात जेवढ्या महिला आहेत, मग त्या बीडी कामगार असू देत, त्या आमदार असू देत, त्या आपल्या बाला असू देत किंवा त्या शेतकरी महिला असू देत, त्या सगळ्यांची मानसिकता एकच असते, त्या सगळ्यांचा संघर्ष हा एकच असतो. आणि तुम्ही त्या संघर्षात काम करताय आणि त्या चळवळीत काम करताय ही आम्हाला खूप आमच्यासाठी, आणि आज तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आला की आमच्यासाठी नशिबाची गोष्ट आहे. मला आज आजपर्यंत जे काही प्रोत्साहन मिळालं ते माझ्या बीडी कामगार अक्का चेल्लेलू आणि बिड्याकडून मिळालं. त्यांनी तीन वर्ष मला सात, तीन टर्म पंधरा वर्ष साथ दिली हे मी कधी विसरू शकणार नाही. सुष्मिता देव ज्या आहेत आपल्या महाराष्ट्र ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा, त्या जेव्हा माझ्या निवडणुकीसाठी आल्या तेव्हा त्या म्हणाल्या, मी पूर्ण देशात जाते पण एवढ्या महिला मी कधीच बघितल्या आणि ह्या स्वतःहून येतात आमच्या कार्यक्रमाला. आम्ही भाजपसारखं विकत घेऊन आपण कार्यकर्ते आणत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहणार आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी त्यांच्यासोबत. आणि म्हणून ते खास कारण होतं लक्ष्मीनारायण दासरींना ह्या सेलचं जबाबदारी देण्याकरता, कारण का मला त्यांच्यामध्ये मला माहिती पण नव्हतं की ते तुमच्यासोबत काम केलेले आहेत, पण त्याच्यामुळे त्यांचा दृष्टिकोन कदाचित जुळला, कारण का ह्या क्षेत्रात काम करायला एक सामाजिक दृष्टिकोन असायलाच हवं आणि ते मला त्यांच्यात दिसून आलं. आज ते काँग्रेस पक्षासोबत जुळले हे आमच्यासाठी खूप हे आमचे ॲसेट आहेत, आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि काळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे फक्त निवडणुकीपुरती नसून हे मी तर म्हणते जोपर्यंत म्हणजे जब तक सूर्य चांद रहेगा, इंदिरा तेरा नाम रहेगा, तोपर्यंत हे ऑफिसेस असणार आणि ह्या ऑफिसच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबांचं आणि खास करून माझ्या अक्का चेल्लेलू आणि विद्यांचं काम करणार. खरंच साहेब, तुम्ही खूप महत्त्वाची गोष्ट मला माहिती आहे की तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात आणि तुमच्या पण रक्तात काँग्रेस असल्यामुळे या कुटुंबापासून वेगळं होणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे. नाराजगी सगळ्यांवर होत असते, त्यांची काही कारणं होते, पण ते तनाने मनाने आत्मेने आमच्या सोबत आहेत आणि आम्ही त्यांना असं सहजासहजी जाऊन देणार पण नाही. ते आम्ही त्यांना त्यांचं मार्गदर्शन आमच्यासाठी एवढं महत्त्वाचं आहे. ते आल्या आल्या म्हणाले की असे ऑफिसेस प्रत्येक ब्लॉक प्रत्येक वॉर्डात सोलापुरात एकशे चार ऑफिसेस असे झाले पाहिजे तिरुपतीजी. हे महत्वाचं आहे. वाले साहेब, तुमच्या अध्यक्षतेखाली उद्यापासून आपण जी ब्लॉक अध्यक्षांना मागच्या सांगितलं वॉर्ड अध्यक्ष नेमत आहे. परवाच्या मिटिंगला स्वयं खरटमल साहेब उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत, हा शब्द त्यांनी मला दिला. त्यांच्याशिवाय एक पान सुद्धा हलणार नाही. त्या मीटिंग आणि त्या प्रचाराची सुरुवात ही तुमच्यापासून श्री गणेश होणार आहे आणि ते आम्ही तुम्हाला सोडणार नाही आता तुम्ही शब्द दिलाय, पण हे असं झालं पाहिजे. एक आज बघा पाऊस पडतोय, आशीर्वाद स्वरूपात पाऊस पडतोय, हे सगळे आले, चळवळ ही अशी सुरू होते. म्हणजे का छोट्याशा ऑफिसमधून आपण एक खूप मोठं काम विश्व उभं करणार आहोत.
यावेळी गांधीनगर भागातील ज्येष्ठ कार्यकर्ते विजय दासरी, मनोहर दासरी, विमलाबाई दासरी, सुशीलाबाई दासरी, कमला दासरी, लक्ष्मी दासरी, ज्योती दासरी, सुजाता दासरी, प्रसाद मादास, कृष्णहरी कोमागोल, पांडुरंग चेअरमन, व्यंकटेश नागुल, किशोर पद्मा, अजय आडम, रामप्रसाद दासरी, संतोष दासरी, संजय दासरी, विलास दहीहंडे, नरेश कंदीकटला, किसन पासकंटी, पुरुषोत्तम दासरी, दामोदर दासरी, सत्यव्वा बोल्ली, अशोक हिराबत्ती, सुनीता पासकंटी यांच्यासह असंख्य विडी व यंत्रमाग कामगार उपस्थित होते.